नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावच्या उपबाजार समिती सायखेडा येथे. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला हो दादा? 1070. 1070 रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, 1070 रुपये. कुठला आहे दादा? चांदोरी. किती राहिला कांदा अजून? तीन एक ट्रॅक्टर. तयार आहे का माल? बर. काय भाव गेला हो काका? 1071. हा पण 1071 रुपये गेलाय. कलर चांगला आहे मालाला. 1071 रुपये. कुठला आहे दादा? भेंडाळी. किती राहिला कांदा? हा ना, 10 गाड्या. तयार आहे का माल सगळं? साठवलं नाही काय? हो का? बरं. काय भाव गेला आपला? 1150. हा 1150 रुपये गेलाय. उन्हाळ्याचे 1150 रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे? पिंपळगाव निपाणी. किती राहिला कांदा आपला? 200 क्विंटल. तयार आहे का मला सगळं? बर. काय भाव गेला हो काका? काय भाव गेला? 1100. हा 1100 रुपये गेलाय. उन्हाळ्याचे 1100 रुपये. कुठला आहे दादा? भुशी. किती राहिला कांदा?
कांदा भरपूर आहे.
भरपूर आहे. हार्वेस्टिंग झाली? साठवलं नाही काही?
साठवणूक चालू आहे.
चालू आहे. बर. काय भाव झाला हो दादा? 1200. हा 1200 रुपये गेलाय. माल बघू शकतो, 1200 रुपये. कुठला आहे दादा? सय्यद पिंपरी. किती राहिला कांदा? 150 क्विंटल आहे. बर. तयार आहे का सगळं? काय भाव गेला दादा? 1100. कुठला आहे? कुठला आहे? जपानगर. हा 1100 रुपये गेलाय. माल बघू शकता, 1100 रुपये. कुठला आहे? जपानगर ना? किती राहिला कांदा? चार पाच गाड्या आहे. तयार आहे का सगळा? काय भाव गेला? काय भाव गेला? 1056. हा 1056 रुपये गेलाय. 1056. कुठला आहे दादा?
सापडगाव.
सापडगाव. किती राहिला कांदा?
कांदा अजून भरपूर आहे, इथं सुरुवात आहे.
सुरुवात आहे का? तयार किती माल?
हा?
तयार किती माल?
माल तरी साधारणतः 200 क्विंटल माल तयार आहे.
तयार आहे का? साठवलं नाही काही?
साठवणी आता साठवायला चालू करायला लागेल, एवढी भाव कमी गेल्यावर.
बर. बाबा, काय भाव गेला हो?
1080, 1080 रुपये गेलाय उन्हाळ कांदा, 1080. कुठला आहे दादा? करंजगाव. बर, काय भाव गेला हो आपला? 1046. हा 1046 रुपये गेलाय, 1046 रुपये. कुठला आहे दादा? पिंपरी. किती राहिला कांदा अजून? सुरुवात आहे का? बर, काय भाव गेला का? 1100, 1089, 1089 रुपये गेलाय, 1089 रुपये. हम्म?
मार झाली म्हणा.
कुठला आहे दादा? कुठला आहे?
पिंपरी.
सय्यद पिंपरी. बर, काय भाव झाला हो दादा? 1000, 1000 रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये, 1000 रुपये. कुठला आहे दादा?
जायगाव.
जायगाव सिन्नर. किती राहिला कांदा? 100 क्विंटल. तयार आहे का सगळा? काय भाव गेला दादा? 1000, 1000 रुपये गेलाय. मीडियम साईज गोल्ड आहे, 1000 रुपये. कुठला आहे दादा? चांदोरी. बर, आपला काय भाव गेला हो? का हो दादा? काय भाव गेला? 860, 860 रुपये गेली गोल्टी, 860 रुपये. कुठली दादा? सोनगाव. किती राहिला का अंदाज? भरपूर आहे. तयार किती ना? हा ना, मार्केट सगळीकडेच पडले, सगळीकडेच डाऊन झालं. काय भाव गेला?
1060.
1060, 1060 रुपये गेलाय उन्हाळा कांदा, 1060 रुपये. थोडा मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा?
नायगाव सर.
नायगावचा. किती राहिला कांदा?
कांदे भरपूर आहे अजून पडेल हो, पण बाजार कमी झाली.
हा हा ना, वरूनच कमी झाले.
हा ना, वरून नाही झाली हो, यांनीच कमी केली हो. हा.
काका, काय भाव गेला आपला? काय भाव गेला?
कांदा 1029 रुपये.
1029. हा 1029 रुपये गेलाय उन्हाळ्याच. 1029 रुपये.
1029 वडगाव.
आडगाव. बर, किती राहिला कांदा? किती राहिला कांदा?
15 गाड्या.
15 एक गाडी तयार आहे का सगळं? बर, काय भाव झाला आपला? 1061, 1061 रुपये गेलाय उन्हाळ्याचे, 1061 रुपये. कुठला आहे दादा? बर, किती राहिला कांदा? सुरुवात आहे. बर, आपली काय भाव गेली गोल्टी?
806 रुपये.
806. ही 806 रुपये गेली गोल्टी, 806 रुपये. कुठली दादा? चाटोरी. किती राहिले कांद्याचं?
सुरुवात आहे आता.
सुरुवात आहे. हार्वेस्टिंग झाली का?
सगळं झालं, साठवायचे झाले.
झालं. बर, आपला काय भाव गेले गोल्टी? 900, 900 रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, 900 रुपये. कुठली दादा?
चाटोरीचे.
चाटोरी. बर, आपला काय भाव गेला?
हाय क्वालिटी कोणती? 1050.
1050. हा 1050 रुपये गेलाय उन्हाळ्याचे, 1050 रुपये. कुठला आहे दादा?
चाटोरी.
चाटोरी. किती राहिला आपला कांदा?
50 एक क्विंटल.
तयार आहे का सगळा?
काय भाव गेला काका?
1000, 1100.
1000 का 1100?
1000.
1000 रुपये. 1000 रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये थोडा. 1000 रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे?
दारणा सांगवी.
दारणा सांगवी. किती राहिला आपला कांदा? कांदा किती राहिला अजून? हा, दोन चार गाड्या तयार आहे का सगळा? काय भाव गेला आपला? नऊशे किती?
57, 957.
957. हा 957 रुपये गेलाय. थोडा मीडियम साईज मध्ये 957 रुपये. कुठला आहे दादा?
लालपाडी.
लालपाडी. बर, काय भाव गेला काका?
हा गेला 1035.
1035. हा 1035 रुपये गेलाय. 1035 रुपये. कुठला आहे दादा?
हा चांदुरीचा आहे.
चांदोरी. किती राहिला कांदा अजून आपला?
हा आहे दोन तीन गाड्या.
दोन तीन गाड्या तयार आहे का सगळं? बर, काय भाव झाला दादा आपलं?
1025.
1025. हा 1025 रुपये गेलाय उन्हाळ्याचे. 1025 रुपये. कुठला आहे दादा आपला?
सुळेवाडीचा.
सोळवाडी, सोनेवाडी.
सुळेवाडी.
सुळेवाडी. अच्छा. किती राहिला आपला कांदा?
चालू झाला.
चालू झाला. हार्वेस्टिंग झाली?
चालू.
चालू आहे का? बर, काय भाव गेला हो दादा हा? काय भाव गेला?
1000.
45.
40.
1045 रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे? चांदोरी. बर, आपला काय भाव गेला?
1036.
1036. हा 1036 रुपये गेलाय उन्हाळ्याचा. 1036 रुपये. आपला किती राहिला कांदा अजून?
कांदा आता सुरुवात झाली.
हा, काढायचे झाले का?
नाही ना, अजून भरपूर आहे.
भरपूर आहे. बर.
सुरुवात झाली, आता काय भाव फार कमी झाली.
हा ना, सगळीकडेच पडले.